महाराज, स्वामी समर्थ महाराजांना पुरणपोळी किंवा चविष्ट पदार्थ खूप आवडतात ना?
बरं झालं हा प्रश्न विचारला तुम्ही. हा प्रश्न मला सर्व भक्तांच्या समोर मांडायचाच होता. पहिलं सर्वांना श्री स्वामी समर्थ शिव गोरक्षा आदेश. बघा, स्वामी महाराजांना खरोखरच पुरणपोळी, खाजा, करंजा अनेक चविष्ट भोजन आवडतातच, असं काही नाही. बघा, स्वामी महाराज ज्यावेळेस आपल्यासाठी या भूतलावरती आले त्यावेळेस ते मानवदेहामध्ये आले. मानवदेहामध्ये आल्यावरती अनेक लोकांना महाराजांनी त्यांची लीला करून दाखवली. आजही स्वामी समर्थांची लोकांना प्रचिती येत असते. त्यावेळेस महाराज अक्कलकोटमध्ये 1857मध्ये आले. त्यावेळेस महाराजांनी अनेक लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना आशीर्वादही दिलेला आहे. चोळप्पा महाराजांच्या घरी जायचे महाराज. चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये महाराजांनी अनेक काळ काढलेला आहे. अनेक महाराजांचे भक्तगण होते, तिथेही महाराज जायचे, राजवाड्यातही जायचे. आणि स्वामींनी कधी असं सांगितलं नाही, मला तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यच दाखवा किंवा लाडूच दाखवा या ड्रायफ्रूट दाखवा या फळं दाखवा या इतर वगैरे वगैरे चविष्ट पदार्थ. पण सांगायचं कारण एक आहे, स्वामी महाराजांनी कधी असं सांगितलं नाही बरं का. माझे स्वामी समर्थ महाराज बघा बाल उन्मन आहे. लहान मुलाला जे तुम्ही भरवाल ते ते खातं, त्याला ना चव कळत, ना त्याला आळणी, ना खरट, ना गोड, ना तिखट, अनेक वेगवेगळे पदार्थ असतात चविष्ट. ते काय स्वामी महाराजांना असं नाही आहे मग ते महाराजांना कळायचंच बाबा हे पदार्थ खाल्ल्याने मला खूप बरं वाटायचं, कारण महाराज कायमस्वरूपी बाल उन्मन अवस्थेत असायचे. महाराज कधी कधी आहे ना लहान मुलासारखे करायचे, लहान मुलांमध्ये खेळायचे, आपल्याच मजेत असायचे स्वामी महाराज, का मूळ ब्रह्म होते ते. पण सांगायचं कारण काय, जसं लहान मूल तसे माझे स्वामी महाराज. म्हणजे लहान मुलाला तुम्ही काही खायला घाला त्या पद्धतीने माझे स्वामी महाराज खायचे. म्हणून स्वामी महाराजांना तुम्ही हेच हवंय या मला हेच दाखवायचंय असं कधीही माझे स्वामी महाराज म्हटले ना तुम्ही मला हेच पदार्थ खायला घाला म्हणून.
अहो स्वामी महाराज दही भात खायचे, मिरची भाकर खायची. अहो महाराज जंगलात राहायचे हो. महाराज कधी कोणाच्या बंगल्यामध्ये गेले या कुठे गेले, महाराज कधी होते कुठे होते कोणालाच माहिती नाही. महाराज जन्म कधी झाला आता प्रत्येकजण आपला तर्कवितर्क लावतो, पण मला तरी असं आता आतून वाटतंय स्वामी महाराज हे कुठून आले, कुठे होते, कोणाच्या पोटी जन्म घेतला हे आजपर्यंत कोणाला माहीत नाही. महाराज बघा, ईश्वर कधी कोणाच्या पोटी जन्म घेत नाही, तो स्वयंभू असतो. स्वामी महाराज हे मूळ ब्रह्म आहेत, हे स्वयंभू आहेत, ही प्रगट लीला आहे, हे तुमच्या आमच्या बुद्धीच्या पलीकडे आहे. आपली बुद्धी जिथपर्यंत पोचते तिथपर्यंतच माणसाने विचार करावा. अति विचार केला तर माणूस डिप्रेशनमध्ये जायचा, एवढा विचार पण करू नये ईश्वराच्या बाबतीत तरी बरं का. हा ठीक आहे, काही अंधश्रद्धा पसरवतात, मग ठीक आहे, तर्कवितर्क लावायला काय हरकत नाही. पण स्वामी समर्थ महाराज हे मूळ ब्रह्म असल्यामुळे त्यांनी कधीही असा इतरांसमोर अट्टहास केला नाही, तुम्ही मला पुरणपोळी या इतर चविष्ट पदार्थ दाखवा म्हणून, या मला खायला घाला. तर महाराज अनेक लोकांच्या घरात फिरायचे, मग तो सर्वसामान्य माणूस असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, या कसाही असू दे, महाराज कधी बघायचे नाही हा बाबा हा दलित समाजाचा आहे, हा मराठा समाजाचा आहे, हा इतर जातीचा आहे, असं कधी स्वामींनी पाहिलं नाही. महाराज हे महारवाडीमध्ये पण जायचे, तिथं तर लोकांना आवर्जून बोलायचे, अरे मला काय खायला असेल तर द्या रे बाबांनो. आणि ती लोक एवढी प्रेम करायचे स्वामींवरती, तुम्ही विचार पण करू शकत नाही. त्या काळातली लोक वेगळे होते, आता जरा विचार सगळ्यांचे वेगवेगळे झाल्यामुळे त्याच्यामुळं सगळं मानवजातच भ्रमिष्ट झालेली आहे. पण सांगायचं कारण आहे, महाराज अनेक जगामध्ये फिरलेले आहेत. महाराजांनी हिमालय असू या अनेक राज्य असू या चीन असू या अनेक देश आपल्या भारताच्या बाहेरही, कारण हे पहिले सगळे आपलेच होते हो. बघा तुम्ही कधी आपले पुराणं वाचा, जरा थोडे हातामध्ये घ्या, आपल्याला समजेल. पण महाराजांनी अनेक लोकांवरती प्रेम केलं, दयादृष्टी केली. महाराज रागवायचे, पण का रागवायचे? का महाराज इतर लोकांवरती आपलं मूल म्हणून प्रेम करायचे. लोक चुकायचे, त्याच्यामुळे महाराज रागवायचे. महाराज का रागवायचे? रागामध्ये पण प्रेम असायचं. ईश्वर कधी कोणावर रागत नाही, त्या रागामध्ये प्रेम असतं. त्या रागातनं महाराज ज्यावेळेस बडबडायचे त्यावेळेस लोकांची कर्म फिटायची बरं का. काय मूळ ब्रह्म होते ते. आणि तोच मूळ ब्रह्म तुमच्या आमच्यासाठी या भूतलावरती आला.
आणि मग लोकांनी अनेक महाराज अक्कलकोटमध्ये आल्यावरती महाराजांवरती एवढं प्रेम जडलं लोकांचं, आपली आई म्हणूनच हाक मारायची. अक्कलकोटला माझी आई राहते. आवडीने महाराजांना नैवेद्य घेऊन इथं मुंबईवरनं, पुण्यावरनं, अनेक राज्यांमधून पण महाराजांचे भक्त आहेत, बाहेर देशात पण भक्त आहेत. लोक आवडीने महाराजांना चांगले चांगले पदार्थ घेऊन येतात. बघा, आपण चांगले पदार्थ खातो, मग आपल्या देवाला का आपण मिरची भाकर दाखवणार आहे का? नाही ना. आज गरीबातला गरीब तोही आज दशपक्वान पंचपक्वान खातो. या जगात कोण आता गरीब राहिला नाही. सगळेजण कमवतायत, सगळेजण पोटभर खातायत. जो गरीब बोलतो त्याच्यावर मला दया येते. या जगात कोण गरीब नाही, हसायला पण येते. गरीब कोण आहे मला सांगा या जगामध्ये? गरीब कोणी नाही. मग जसा भाव किमान तो गोड नैवेद्य तरी ईश्वराला दाखवू शकतो. हे आपला भाव आहे तो. देवाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. देवाला फक्त तुमचं प्रेम, भावभक्ती पाहिजे. देवाला काही लागत नाही हो. माझे स्वामी समर्थ महाराज खूप भोळे आहेत, खूप लहान मुलांसारखी त्यांची अवस्था आहे. अहो, त्या अंगावर पण कपडे नाहीत त्यांच्या, तुम्ही पाहताय ना, एक लंगोटवर माझे स्वामी समर्थ महाराज राहत आहेत. कधी ते लंगोटाकडे पण लक्ष घ्यायचं ना, जायचं ना महाराजांचं. अक्कलकोटला असताना त्यावेळेची मी घटना सांगतोय तुम्हाला. तर महाराज आहे ना, ते लंगोट पण टाकून द्यायचे. लहान मुलं, बाल उन्मन अवस्था का मी सांगतो, दिगंबर स्वरूप आहे ते. दिगंबर स्वरूप का म्हणतोय? अवधूत स्वरूप आहे. मग त्यांना त्याच्याशी काय घेणे देणे नाही हो. म्हणून स्वामी महाराजांवरती प्रेम करणारे करोडोंनी लोक आहेत आणि प्रत्येकजण आपल्या श्रद्धेने भावभक्तीने तो नैवेद्य दाखवत असतो. स्वामींना हेच दाखवायचं तेच दाखवायचं, तो आपला भाव आहे आणि असायलाच पाहिजे प्रत्येकाचा. प्रत्येकाचा हा भाव असायलाच पाहिजे, त्याच्यात तीळ मात्र काही संशय नाहीये. पण लक्षात ठेवा, माझा नैवेद्य दशपक्वांचा आहे आणि याचा मिरची भाकरीचा आहे असं पण नाही बरं का. त्या दशपक्वानाचा नैवेद्य दाखवला ना, त्याच्यात अनन्य भाव पाहिजे. आणि तो नैवेद्य ज्यावेळेस तुम्ही बनवता ना स्वामी महाराजांना आपल्या, त्यावेळेस तो इतका प्रेमाने इतक्या श्रद्धेने बनवायचा. जसं बघा, एखादी आई कशी आपलं लहान मूल असतं, त्याला प्रेमाने घास भरवते, पण त्याच्यासाठी बघा त्याला तिखट लागेल या त्याला खारट लागेल या मुखामध्ये या जिभेला चटका लागेल, त्याची खूप काळजी घेते का नाही आई? माझ्या मुलाला काय आवडतं, माझ्या मुलाला बाबा हे पदार्थ आवडतं, मग त्या पद्धतीने मी हे पदार्थ बनवणार, मग आपल्या मुलाला खाऊ घालणार.
करते का नाही आई अशी? आपला बाप पण आपल्यावर प्रेम करतो. आपला बाप आपल्यासाठी, बाबा माझ्या मुलाला काय आवडतं, मग ते मार्केटमधून घेऊन येतो चांगले चांगले पदार्थ. पण त्या लहान मुलाला कळत नाही. जे एखादं मूल आहे 3-4 वर्षाचं या 2 वर्षाचं, त्याला काय कळणार आहे या पदार्थाला काय म्हणतात, याला चव काय आहे, किती स्वादिष्ट लागतंय, त्याच्याशी काही घेणदेण नसतं बरं का. तसंच तोच भाव इतर जो समाज आहे, जो स्वामी भक्त आहे, तो माझ्या महाराजांबद्दल ठेवतात बरं का. अनेक लोकांचा तेच आहे. स्वामी महाराजांना जर तुम्ही, जर माझा बाप आहे, माझी आई आहे, महाराज लहान मूल आहे, बाल उन्मन अवस्था, 1 वर्षाचं मूल आहे माझे स्वामी महाराज, लहानच मुलांसारखे आहेत माझे स्वामी महाराज, मूळ ब्रह्म, काही त्याला म्हणजे राग रुसवा फुगवा काहीही नाही. कधीही ती त्यांच्या भक्तांकडनं मान वळवत नाही. सदैव त्यांचं लक्ष त्यांच्या भक्तांकडे असतं. म्हणून महाराजांना जशी आई आपल्या मुलावर प्रेम करते, प्रत्येकाने स्वामी समर्थांवरती असं प्रेम करायला पाहिजे. आणि असा भाव जर ठेवला तरच महाराज नैवेद्य स्वीकारतात तो पंचपक्वानाचा किंवा दशपक्वान किंवा 56 भोग लावा स्वामींना. पण त्या 56 भोगमध्ये पण जसं मी आता सांगितलं, आईचं प्रेम कसं तिच्या लेकरावर असतं, तसंच माझ्या महाराजांवर पण प्रेम ठेवून तो नैवेद्य दाखवला तर महाराज स्वीकारतात, अन्यथा नाही. बघा, श्रद्धेचा भाग आला तिथे, काय आला? भावभक्तीचा भाग आला आणि प्रेमाचा भाग आला. ते प्रेम त्या अन्नात पाहिजे तर ते अन्न महाराज स्वीकारतात. मग तुम्ही 56 भोग लावा, महाराज प्रत्येकाला असं बोट लावून चाटून तरी बघणार. आणि सत्य अनेक लोकांचे अनुभव आहेत, याच्यात तीळ मात्र पण तुम्ही पाल चुकचुकवू नका, मनामध्ये संशय आणू नका. अनेक स्वामी महाराजांनी अनेक जणांचे नैवेद्य खाल्लेले आहेत. मग तो डाळ भात असू दे, या चपाती भाजी असू दे, या मिरची भाकर असू दे, अनेक लोकांना प्रचिती एवढं सांगता येणार नाही, पण मी तुम्हाला सांगतोय अशा प्रचिती आलेल्या आहेत लोकांना. आणि जर ते पंचपक्वान जर नसेल, साधी मिरची भाकर एक जर असेल ना, साधी मिरची भाकर जर तुमच्या घरात काहीही नसू, पण जे तुम्ही खाताय ना, जे तुमच्या मुलांना तुम्ही चारताय प्रेमाने, तेवढंच प्रेम करताय. बाबा आज आमच्या घरात काही नाहीये, आज मिरची भाकर आहे आम्हाला, आणि तेच आवडीने आई वडील न जेवता पहिले मुलांचं पोट भरतात त्या प्रेमाच्या भावनेने.
तसंच जर स्वामींना तो नैवेद्य दाखवला त्याच प्रेमाच्या भावनेने मिरची भाकरीचा या कुठलाही, तर ते महाराज स्वीकारतात. ते महाराज स्वीकारतात, एवढं लक्षात ठेवा. का सांगतोय? याच्यात भाव, भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाची भावना आहे बरं का, वेगळं काही नाही, प्रेमाची भावना आहे. याला स्वामी समर्थ महाराज असं म्हणतात. माझे स्वामी खूप दयावंत आहे, दयाघन आहे. तुम्ही किती प्रेम कराल ना ते कमी आहे. महाराजांचं स्वरूपच तसं आहे हो. त्यांना पाहिलं ना माणूस त्यांच्या चरणाच्या प्रेमातच पडतो माणूस. इतकं महाराजांचं स्वरूप सुंदर आहे माझ्या, एवढं सुंदर आहे तुम्ही विचारही करू शकत नाही. अनेक लोकांना त्याची अनुभूती आहे, प्रचिती आहे. जो महाराजांना पूर्ण शरण आहे ना, अक्षर डोळ्यातनं अश्रू निघतात महाराजांच्या समोर उभं राहिल्यावरती, तो खरा भाव बरं का, उच्च टोकाचा भाव म्हटलं गेलेलं तो खरा भाव. ज्या दिवशी महाराजांना पाहून तुमच्या डोळ्यात अश्रू आले, अश्रू कसले पाहिजे? असे नाही माझ्या घरी कोणतरी आजारी आहे मग त्याच्यासाठी महाराजांनी काहीतरी आशीर्वाद द्यावा आणि जो आजारी त्याचा भाव धरून तुम्ही रडताय, याला भाव म्हटलं गेलेलं नाहीये, याला भक्ती म्हटली गेलेली नाहीये, याला स्वार्थ म्हटलं गेलेलं आहे. पण जो व्यक्ती, जो भक्त स्वामी समर्थ महाराजांना डोळ्यासमोर धरून एकाग्रता करून स्वामी माझे मी स्वामींचा जर असा भाव जर ठेवला आणि त्यावेळेस डोळ्यातनं अश्रू आले, तो तो खरा भाव म्हटला गेलेला आहे. महाराज तुम्ही कधी भेटणार मला, किती अंत पाहणार माझा, किती तळमळवणार मला, या लेकराला दूर नका करू, या लेकराला सदैव तुमच्या चरणाशी ठेवा. देवा स्वामी समर्था, कधी मला तुमच्या मिठीत घेणार, कधी तुमच्या मांडीवर मला डोकं ठेवायला मिळणार, कधी तुमच्या हृदयाला मी माझं मस्तक लावेल आणि तो मायेचा हात माझ्या मुखावरनं तुम्ही कधी फिरवाल स्वामी समर्था. असा जर भाव प्रत्येकाचा जर असेल ना, 100% त्याच्या डोळ्यातनं अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. एवढं लक्षात ठेवा. ही खरी श्रद्धा बरं का, हा खरा भाव. जर हा भाव जर तुम्ही ठेवाल ना, बघा माझे स्वामी समर्थ महाराज तुमच्यासाठी कसे धावून येत आहेत. अहो महाराज लहान आहेत हो, लहान मुलासारखे आहेत, लहान मुलासारखे. निस्तर हृदयाने तळमळीने नाभी मुळापासून महाराजांना हाक मारा, बघा असे लहान मुलासारखे धावत येतात हास्य रूपामध्ये.
आणि स्वतः तुमच्या कडेवर येऊन बसतील. आणि जर तुम्ही आई म्हणून हाक माराल, आई म्हणून हाक माराल, तर आई सारखी धावून येते माझी जगदंबा, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. आई म्हणून हाक मारा, तिच्या लेकराला कधी दुरावा देणार नाही. प्रत्येक संकटातून ती आई आपल्याला बाहेर काढते, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. असा पण भाव पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, लहान मुलं पण मोठी होतात, मोठी माणसं पण लहान होतात वयानुसार. तसंच काहीतरी आहे माझ्या स्वामींबद्दल. माझे स्वामी मोठे पण आहेत आणि लहान पण आहेत. माझ्या महाराजांचा अंत नाही, अनंत आहे. मूळ ब्रह्म अनंत ब्रह्मांडांचा अंत नाहीये, तसा माझ्या स्वामींचा अंत नाही बरं का. आपली बुद्धी नाही पोचू शकत हो त्याच्यापर्यंत. कशी पोचणार मला सांगा ना, नाही पोचणार. म्हणून आपला तो विषय नाहीये, तर नंतर मी विषय घेईल, नंतर तुम्हाला चांगलं व्याख्यान करेल मी त्याच्याबद्दल. पण आज जे मी तुम्हाला सांगतोय नैवेद्याबद्दल, मी सांगितलं तुम्हाला नैवेद्याचा भाव कसा असावा. आणि तो नैवेद्य तुम्ही तळमळीने जर माझ्या स्वामींजवळ जर ठेवला ना श्रद्धेने, बघा मग त्या नैवेद्यात श्रद्धा असावी लागते बरं का, त्याच्यात अहंकार नसावा, अहंकार थोडा पण नसावा, थोडा पण नसावा. मी स्वामींसाठी केलं हा पण भाव नसावा. तुम्ही करणारे कोण नाही बरं का, तुम्ही करणारे कोण नाही. हेच हा मीच माणसाला आहे ना लास्टला त्याचा अंत करतो. देवाला मीच आवडत नाही, अहो त्याचंच अन्न आपण त्यालाच दाखवतो, तोच आपल्याला देतो आणि तेच आपण शिजवून त्याला दाखवतो. सर्व त्याचं आहे, तुम्ही आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. मी प्रत्येक वेळेस तेच सांगत आलेलो आहे, आपलं काही नाही आहे जगामध्ये. फक्त आता आपण घरं दारं दुनिया सगळ्या काही गोष्टी बांधलेल्या आहेत, भौतिक जीवनात जगतोय, माझं तुझं करतोय, पण लास्टला तुम्हाला पण माहिती आहे हे सगळं इथं ठेवायचंय आणि त्या ईश्वरापर्यंत आपल्याला जायचंय. काही नाही आपलं, फक्त कर्म आपली आहेत. मग ते आणि चांगलं आणि वाईट आलं लक्षामध्ये. मग ते चांगलं कर्म करायचे का वाईट कर्म करायची हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून हे लक्षात ठेवायचं, माझ्या स्वामी महाराजांना असं नाही आहे तुम्ही हाच नैवेद्य दाखवा तोच नैवेद्य दाखवा, जे तुम्ही खाल ते फक्त प्रेमाने दाखवा. आणि त्याच्यामुळे ती खूप प्रेम पाहिजे तुमचं. एक मी सांगितलं ना, तुमच्या लहान मुलाला कसं तुम्ही अन्न भरवता, चिऊ ये काऊ ये अमुक ये तमुक ये, तसं मुखामध्ये घास भरवता. तसं जर प्रेमाने माझ्या स्वामींना चिऊ ये काऊ ये जर असं मनोभावे जर तुम्ही केलं तर खरोखर माझे महाराज नाही खाणार का हो? खाणार ना. तुम्ही महाराजांचे चरित्र वाचा, माझे स्वामी महाराज कसे होते ते.
सगळे देव एका बाजूला, माझे स्वामी एका बाजूला आहेत. सगळे देव त्यांना शरण आहेत, सगळे देव त्यांना शरण आहे. मी काय सांगतोय, कुठलं संकट आलं तर त्राहीमाम त्राहीमाम करतात. माझे महाराज त्यावेळेस उभे राहतात सगळ्या देवतांचं संकट हरण्यासाठी. माणसांचं, सर्वसामान्य भक्तांचं, माणसांचं तर संकट हरून घेतातच, निवारण करतातच, पण देवताही स्वामींना हात जोडून उभे आहेत. ऋषी मुनी, संत, योगी, मुनी, अनेक सगळे सर्वसामान्य भक्त, साधक, कोण नाही या जगामध्ये हो स्वामींकडे मागत नाही म्हणून. सगळे माझ्या स्वामींकडे मागतात. पण त्या मागण्याचा पण भाव मी काय सांगतोय, आई आणि मुलाचा पाहिजे. आई मुलाचा भाव असेल तर तुमचं पुण्य घटणार नाही, आणि स्वार्थ भाव असेल, तुम्ही जेवढं मागाल ना सगळं पुण्य संपलं जातं. तुम्हाला या जन्मात मिळणार, मग कर्म चुकणार नाही, त्याची तीव्रता कमी नाही होणार, एवढं लक्षात ठेवा. पण जर आई मुलाचं नातं ठेवलं ना, कारण अधिकार असतो बघा मुलाचा आई बापाकडे मागायचा, तर त्या भावनेने मागितलं ना, आई बाप माझं मूल म्हणून असंच देऊन टाकतात. आणि त्याला नाही देणार तर कोणाला देणार? असे माझे स्वामी महाराज आहेत. म्हणून त्यांचंच अन्न आपण हे जे पिकतंय सगळ्यांच्या जमिनींमध्ये, या प्रत्येकजण कोण असो, मोठा अधिकारी या सर्वसामान्य, सगळे त्यांच्याच जीवावर कमवतात हो, त्यांच्याच जीवावर कमवतात, वेगळं काही नाही आहे. आणि कमवून कोणाचं, त्याच मालकाच्या चरणाशी काम करतो, तेच आपल्याला पोचतात, धन धान्य सगळं तेच देतात आणि त्यांचंच आपण त्यांना देतो, एवढंच आहे. मग तुम्ही आम्ही देणारे कोण आहे अन्न? कोणी नाही. आपलं काम आहे फक्त श्रद्धा, भावभक्ती आणि स्वामींवर प्रेम करणे. आलं लक्षामध्ये? याला नैवेद्य असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्याच पद्धतीने महाराजांना प्रेमाने घास भरवायचा आहे आणि सदैव त्यांच्या चरणाशी लीन राहायचंय, अनन्य भाव ठेवायचा आहे आणि मनोभावे त्यांची प्रार्थना करायची. आई आणि मुलाचं नातं ठेवा. बघा स्वामी महाराज सदैव तुमच्या मागे पुढे तुमच्या हृदयामध्ये महाराज असतील आणि सदैव तुमच्यावर प्रेम करतील. आतापुरतं इतकंच. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.